नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे ना ते वेगवेगळं असतं आणि त्यामुळेच पहा चैत्र महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भरपूर सारे सण साजरे केले जातात. रामनवमी, हनुमान जयंती, त्याचबरोबर गुढीपाडवा अशा विशिष्ट सण साजरे केले जातात. नवरात्र देखील ह्याच महिन्यामध्ये साजरी केली जाते. त्यामुळे या महिन्याचं महत्त्व जे आहे ना ते ते अधिकच पटीनं वाढलेलं आहे आणि जी चैत्र अमावस्या आहे तिचं महत्त्व तर त्यापेक्षाही जास्त अधिक वाढलेलं आहे. त्यामुळे बघा, आज अमावस्या आहे तर आजच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहेत. तर पहा, ही अमावस्या कालच चालू झालेली आहे, परंतु उदयतिथीनुसार ही अमावस्या आज साजरी होणार आहे. त्यामुळे आजचा पूर्ण दिवस जो आहे तर तो पूर्ण शुभ मानला जाणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला घरातून अशी ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही घरातून बाहेर फेकली तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. तुमच्या मुलांची, घराची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे अमावस्या. हा उपाय जो आहे ना तर तो आपल्याला न संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही पितृदोष असेल, काही वास्तुदोष असतील, काही करणीबाधा, वाईट संकट, वाईट शक्ती, त्याचबरोबर इडापिडा, भांडणे, कलह यासारख्या गोष्टी जर आपल्या घरामध्ये घडत असतील तर आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा जो दिवस आहे ना तर तो माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्याचबरोबर आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची आणि आपल्या पितरांची जेवढी होईल तेवढी सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आणि दोन्ही उपाय अतिशय महत्त्वाचे आणि कारगर आहेत, त्यामुळे हे उपाय तुम्ही करायचे आहेत. पहा, सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. अमावस्येच्या दिवशी काळे तिळांना अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यामुळे पहा आपल्याला काळे तीळ हे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी.
जर आपल्याकडे पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी जरी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे खडे मीठ देखील घ्यायचं आहे. खडे मीठ हे घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत पाच अखंड लवंग. त्यानंतर तुम्हाला पाच हिरव्या वेलची देखील घ्यायच्या आहेत. हिरवी वेलची घेताना ती कोणत्याही प्रकारे तुटली फुटलेली किंवा मधूनच फुटलेली आहे अशा पद्धतीची घेऊ नका. चांगलीच तुम्हाला घ्यायची आहे. ज्या लवंग घेणार आहात त्यासुद्धा व्यवस्थित घ्यायच्या आहेत. अखंड फूल असलेल्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे सात लाल मिरच्या. तर ह्या देठ असणाऱ्या लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर ह्या सर्व वस्तू घेऊन त्या प्रत्येकाकडे लाल मिरच्या असतील असं अजिबात नाही, तर हिरव्या मिरच्या जरी असतील तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यांना देठ असणाऱ्या घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू तुम्हाला हातात जर घेता आल्या तर हातामध्ये घ्या, नाही हातामध्ये घेता आल्या तर तुम्ही एखाद्या कागदावरती सुद्धा ह्या घेऊ शकता. नंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत अशा आपल्याला उतरवायच्या आहेत आणि मुलांना पूर्व पश्चिम उभा करायचा आहे. घरामध्ये जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांवरून सुद्धा आपल्याला ह्या वस्तू सात वेळा उतरवायच्या आहेत. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, बाधित व्यक्ती आहे, त्या व्यक्तीवरून, कर्ते पुरुष असतील त्यांच्यावरून, अर्थात काय सर्वांवरून तुम्हाला ह्या वस्तू सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी स्वतःवरून देखील ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला ह्या वस्तू घेऊन आपल्या घरामध्ये प्रत्येक भिंतींना टच करायचं आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला ह्या वस्तू घेऊन जायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला टच करत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. तुमच्या घराच्या बाजूला जर द दक्षिण दिशा असेल किंवा कोणती उत्तर दिशा असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या वस्तू त्या दिशेला फेकून देऊ शकता. परंतु फेकून देत असताना कुणाच्याही घरावरती किंवा कुणाला त्रास होईल अशा हेतूने ह्या वस्तू अजिबात फेकायच्या नाही. जर तुम्हाला तुमच्या आसपास काही जागा नसेल तर मग तुम्ही ह्या वस्तू तुमच्या डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता. आणि बघा, जर तुम्हाला डस्टबिनमध्ये सुद्धा फेकणं शक्य नसेल तर मग तुम्ही एक काम करू शकता. त्यामध्ये तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या म्हणजे पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या वस्तू तुम्ही जाळून जरी टाकल्या तरीसुद्धा चालेल. पहा, गावाकडे जर तुम्ही राहत असाल तर ह्या वस्तू तुम्ही चुलीमध्ये सुद्धा जाळून टाकू शकता किंवा मग तुम्ही शहरामध्ये राहत आहात तर मग एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती चार पाच कापराच्या वड्या टाकून त्या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. किंवा मग तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तर मग परत तुम्हाला वळून त्या डस्टबिनकडे पाहायचं नाही. जर तुम्ही तसं केलं तर ती नकारात्मकता परत तुमच्याबरोबर घरामध्ये येत असते. त्यामुळे अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तर तो त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे.
तर नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपण घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला शेंदुराच्या साह्याने त्रिशूल काढायचा आहे. आपल्याला कुंकू किंवा हळद घ्यायची नाही, फक्त आपल्याला ती शेंदुराच्या साह्याने त्या नारळावरती त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढल्यानंतर आता बघा, ह्या नारळ आपण उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. शेंडी आपण अपोजिट साईडला करायची आहे, आपल्या साईडला शेंडी करायची नाही. तर आपल्याला अशा पद्धतीने हा नारळ धरायचा आहे आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरून आपल्याला घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे सात वेळा त्या घरावरून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून हा उतारा करायचा आहे आणि गोल गोलाकार पद्धतीने सात वेळा फिरवायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये काही वस्तू असतील, म्हणजे फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, तर त्यावरून सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही हे सात वेळा ओवाळून घेऊ शकता. त्या नारळाचा उतारा झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ तुमच्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे किंवा मग तुमच्या आसपास जर मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा नारळ टाकून देऊ शकता. बघा, हा नारळ जेव्हा तुम्ही टाकणार आहात तेव्हा तो नारळ कुणी घेणार नाही किंवा तो नारळ परत फोडून खाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा तिथे कोणी जाऊन स्पर्श करणार नाही. या पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा उतारा हा करायचा आहे. तर बघा, जर तुम्हाला असं फेकणं शक्य नसेल तर एखादा खड्डा घेऊन त्यामध्ये तुम्ही ते पिर पुरून देखील देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला घरावरून आणि तुमच्या ज्या फोर व्हीलर असेल, टू व्हीलर याच्यावरून उतारा करायचा आहे. असा हा उपाय अमावस्येच्या दिवशी करण्याला खूप सारं महत्त्व आहे, कारण नारळ हे श्रीफळ आहे आणि नारळ आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये वापरत असतो. देवांच्या सर्व गोष्टींमध्ये आपण नारळ वापरत असतो, त्यामुळे आपल्याला हा नारळाचा उतारा आपल्या घरावरून करायचा आहे. पहा, नजर दोष हे फक्त आपल्या घराला, व्यक्तींना लागतात असं अजिबात नाही, ते आपल्या गाड्यांना, फोर व्हीलर असतील त्यांना त्यांनासुद्धा लागू शकतो. त्यामुळे आपल्याला त्यांच्यावरून सुद्धा असा हा उतारा करायचा आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक अमावस्येला आपल्याला असे हे छोटे छोटे उपाय हे करायचे असतात. असे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जे काही दोष आपल्या घराला लागलेले आहेत, अडीअडचणी आहे, संकट आहेत, पितृदोष असेल, वास्तुदोष असतील, करणीबाधा असेल, तर हे सर्व दोष नाहीसे होऊन जातात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. चला, इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.